चांदूर रेल्वे तालुक्यातील श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, अपंग योजनेच्या अनेक लाभार्थ्यांचं मानधन रखडलंय. हे मानधन त्वरित न मिळाल्यास गांधी जयंती दिनी जेल भरो आंदोलन करण्याचा आक्रमक इशारा विविध पक्ष आणि संघटनांनी दिला आहे.
आम आदमी पार्टी, शिवसेना ठाकरे गट, भाकप, जनता दल, माकप, स्वाभिमानी शेतकरी संघटना व लाभार्थ्यांतर्फे तहसीलदार यांना मंगळवारी निवेदन सादर करण्यात आलंय. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि अपंग व्यक्तींसाठीचे मानसिक मानधन गेल्या सात आठ महिन्यांपासून खात्यावर जमा झालेलं नाहीये. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. दैनंदिन खर्च, औषधोपचार व घरगुती जबाबदाऱ्या पार पाडणं कठीण झालंय. या संदर्भात पंचवीस ऑगस्ट रोजी लाभार्थ्यांसह बैठा सत्याग्रह आंदोलन तहसील कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी प्रशासनाच्या विनंतीवरून आंदोलन तात्पुरते स्थगित केलं होतं आणि प्रशासनाला एक ऑक्टोबरपर्यंतचा वेळ दिला होता. यानंतर मंगळवारी पुन्हा स्थानिक तहसीलदार यांना निवेदन देऊन लाभार्थ्यांना मानधन न मिळाल्यास गांधी जयंतीला तहसील कार्यालयावर जेल भरो आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. तसंच श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात वाढ करून दोन हजार पाचशे रुपये देण्यात यावे ही सुद्धा मागणी करण्यात आली आहे.
आम्ही त्या आंदोलनातच, बैठा सत्याग्रही आंदोलनातच सांगितलं होतं की दोन ऑक्टोबरपर्यंत यांचं मानधन तुम्ही द्या, अन्यथा दोन ऑक्टोबरला मग मोठं आंदोलन होईल. त्याच उद्देशानं आम्ही दोन ऑक्टोबर त्या दिवशी दसरासुद्धा आहे आणि सोबत महात्मा गांधी जयंती आहे, तर ही महात्मा गांधी जयंती आम्ही पोलीस स्टेशनमध्येच साजरी करणार. आम्ही जेल भरो आंदोलन या सगळे पक्ष मिळून सगळ्या लाभार्थ्यांना घेऊन या चांदूर रेल्वे तालुक्यात करणार आहे. फक्त उद्देश एवढाच आहे की यांचं मानधन हे तात्काळ मिळालं पाहिजे. जर मिळालं नाही तर हे जेल भरो आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच.